नो सर. जेवण करून आला, Yes sir. Yes sir no sir मध्ये ते इथं काळा आणि कडक पडायचं बरं का. मग शाळेतून शिक्षक सांगायचे वगैरे घरी बा कोण घेऊन धुवून ये, ते शर्ट बिदोय आणि शर्टिंग करून ये, मोकळं सोडून येऊ नको, साहेब येत आहे. मग घरी जायचो, घरी गेले का हातपाय वगैरे धुतले का नाही धुतले. मग आई का आपण आपल्याला धुता येत नव्हतं, आई का आईची जीवार येत होती, मग काम करता करता उठत होती ते, आणि मग अशी दाबायची का नाही जोऱ्यात रक्तच काढायची माय. मग आपण शर्टिंग करायचो, बरं शर्टिंग करायचो तर ते पॅन होते डगलम डगलम, मग शर्टिंग केली की ते पॅन खाली खाली जात जाय. मग आपण काय करायचो, एकानं हात घातला का खिशात की अशी वर उचकून धरत जाय, तरी बी ते एका मुलाशी तिक्कत जात जाय. मग त्याला बेल्ट हवा होता, मग बेल्ट काही भेटत नव्हता त्या टायमाला. मग आपण काय लावायचो, सगळ्यांचा पॉवर बेल्ट काळा आणि लाल, मस्त काढला का वर चढवला की तो बी डगलम डगलम. मग कोणाच्या बी घराला पाहायची एखाद्या कुळाला लगेच तुरखाटी परखाटी तोडली, चालले शाळेमध्ये left right left right left right, आणि सरांच्या पुढे गेले यस सर, असं केलं यस सर की ते काडी रिव्हर्स फिरे, ते रिव्हर्स फिरली की गजानन बाबा की जय. ह्या अवस्था होत्या आपल्या शाळेत जुन्या टायमात, आहे का नाही? असं म्हणतात ना जुनं ते शेवटी सोनं आहे. जुन्या आठवणी आल्या की लहानपण डोळ्यासमोर येतं. खूप म्हणजे असं वाटतं ना महाराज की त्या काळात आताही जायला पाहिजे. आधुनिक काळ आल्या कारणामुळे माणसांना तांत्रिक ज्ञान मिळालं पण प्रेम कमी झालं. मोबाईलच्या सहाय्याने आज तुम्ही अमेरिकेतलं चित्र इथे बघू शकता, प्रेम कमी झालं महाराज. त्या टायमाला फार कमी गोष्टी होत्या, लँडलाईन मोबाईल ते बी कोणाच्या घरी होते तर कोणाच्या घरी नव्हते. मोटरसायकली कोणत्या होत्या, फट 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 फट,
राजदूत.
राजदूत राजदूत. त्याच्यापेक्षा अगोदर त्या जावा होत्या. लय जुन्या काळातल्या आहेत महाराज. अहो शेवटी जुन्या टायमात एंटीना असायचा, काही एंटीना लंबा लंबा हो. रविवार आणि शनिवार स्पेशल त्या एंटीनाचं काम.
फिरवा.
त्याला जर चॅनल बदलायचं म्हटलं ना, किती लोक लागत होते? किती? चार. एक वरती, एक गल्लीत, एक दारात आणि एक घरात, असे चार पाहिजे. बरं चारीचे चारी कसे पाहिजे हो? तो घरातला आणि तो वरचा जो होता ते दोघं मेन होते. घरातला जास्तीत जास्त मेन होता, त्याच्याजवळ एक वस्तू असायची, कोणती? नाही नाही रिमोट नव्हतं तेव्हा.
बटणं फिरवायसाठी, कारण नेहमी ते बटणं फिरवू फिरवू ते त्याचे जे वरचे हे होते ना फायबरचे, ते म्हणून जायचे, फक्त त्यातली दांडी शिल्लक राहायची. मग त्याला फिरवायसाठी काय सांडस.
पेंचीस पेंचीस सांडस.
तेव्हा काही पेंचेस नव्हते तेवढ्या, प्रत्येकाच्या घरात सांडस असायचीच. मग ते बी सांडसवाला हुशार पाहिजे, कशी फिरवायची. त्यानं जर समजा या बोंडीला अशी शिधी सांडस लावली आणि तो जर फिरवायला गेला ते सांडस बरी असली तर बरं, नाही तो जर फिरवायला गेला ते सांडस अशी करत जाय, एक तास बी घुमला ते अशीच करत जाय, फिरेल ना बटन. मग जो हुशार आहे तो आळवा उभा राहायचा आणि आळव्या बटनाला अशी सांडस लावायचा, मग फिरवायचा. मग वरच्याला सांगायचं बदलावलं चॅनल फिरव. मग त्यांनी इकडचं तोंड तिकडे केलं की तो त्या गल्लीतल्याला म्हणायचा आलं का बाहेर, तो त्या घरातल्याला म्हणा आलं का बाहेर, तो घरातल्याला म्हणा आलं का रे, तो म्हणे नाही नाही जवळपास आला, मुंग्या मुंग्या दिसता, मुंग्या मुंग्या, धीरे धीरे धीरे. मग थोडं तिथल्या तिथं फिरव. मग हळूहळू फिरवला का, फिरवता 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 आवाज येत होता, आवाज बारीक बारीक येत होता. म्हणजे आलं का रे, तो म्हणले आलं का रे, तो म्हणे बस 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 जवळपास आहे, आवाज येतोय आवाज येतोय, बरं बरं थोडं फिरव थोडं फिरवलं का, म्हणे चित्र आलं का रे, तो म्हणे आलं का रे, तो म्हणे आलं आलं, धावाई धावाई दिसते, थांब जरा. अख्खा तात्या विंचू संपून जाय आणि मग चित्तर दिसत जाय. मग म्हणत गड्या एवढी मेहनत केली रे, सगळा खेळ खंडोबा झाला. जुनं ते सोनं महाराजांनी चाल म्हटली म्हणून बोलावं लागलं. महाराज म्हणतात हरिदासाचे भय महाराज काळाचे, आधा गेला पंजा गेला बापा स्मशाना गेला. कीर्तनामध्ये पहिला फायदा आहे हृदयविकाराचा झटका येत नाही, म्हणजे अटॅक येत नाही. दुसरा फायदा नजर कमी होत नाही. तिसरा फायदा डोक्यावरचे केस गळत नाही. चौथा फायदा आहे पांढरे होत नाही, ज्याचे पांढरे झाले त्यांना आगाऊ धंदे करू नये, बरं का. पाचवा फायदा आहे महाराज, मी नाही सांगत आहे, कीर्तनात टाळी होय पातकांची होडी. आणि तुकोबरायांकडनं अनुग्रह घ्यायचे आणि उपदेश ऐकायचे तुकोबरायांचा. संस्कार होते त्या घराण्यात. एका सुवासितकाराने पाहिलं आणि शब्द म्हणून भाव बाहेर काढला की जिंदगी में कभी खुशी तो कभी गम है, जिंदगी में कभी खुशी तो कभी गम है, कीर्तन में तालियां तो वही बजाता है जिसके बाजू में दम है. माझ्या शिवरायांच्या.